श्री संपूर्ण शिवमहापुराण, त्यातील आपण पाहत आहोत रुद्रसंहिता, अध्याय 7, ब्रह्मा आणि विष्णू यांचा संवाद. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे देवर्षी, विष्णू विशाल जलाशयात शयन करत होते तेव्हा शिवजींच्या इच्छेने त्यांच्या नाभीतून एक मोठे कमळ उत्पन्न झाले. शिवजींनी मला उजव्या अंगातून प्रकट केले. मला विष्णूंच्या नाभी कमळात ठेवले आणि स्वतःच्या मायेने मोहित करून मी जणू काय त्या कमळातून उत्पन्न झालो आहे असे दाखवले. माझ्या मस्तकावर त्रिपुंड तिलक होते. शिव मायेने मोहित झाल्यामुळे मला कमळाशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. मी कोण आहे, कोठून आलो, माझे कार्य काय, मी कोणाचा पुत्र, मला कोणी निर्माण केले, अशा अनेक प्रश्नांनी मी गोंधळून गेलो. कमळाचा देठ पाण्यात गेलेला आहे, तेथे आपण जावे म्हणून मी कमळातून खाली उतरलो, पण मला काही अंत लागला नाही. पुन्हा वर आलो तर कमळही दिसेना. त्यावेळी आकाशवाणी झाली, तपश्चर्या कर. त्याप्रमाणे मी तपश्चर्या केली. त्यानंतर भगवान विष्णू माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी प्रकट झाले. त्यांचे नेत्र कमळासारखे होते. त्यांच्या चारी हातांमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म होते. त्यांच्या मस्तकावर दिव्य मुकुट होता आणि अंगावर अनमोल आभूषणे होती. त्यांचं मुखकमल अत्यंत देदीप्यमान होते. मी त्यांना हात जोडून आपण कोण आहात असे विचारले, कारण मला काही माहीतच नव्हते. विष्णू म्हणाले, वत्सा, मी तुझे स्वागत करत आहे, तू निर्भय राहा, सर्व कामना मी पूर्ण करेन. त्यांचे बोलणे ऐकून माझ्यातील रजोगुण प्रकट झाला. मी त्यांना म्हणालो, मी स्वयंभू आहे, सर्व विश्वाचा आत्मा आहे, सर्व जगाचा कर्ता मी आहे, मी पितामह आहे. वेदांनी मला परमश्रेष्ठ म्हणून गौरवले आहे. असे असताना देखील आपण मला वत्सा म्हणून असे काय संबोधले याचे कारण काही समजत नाही. त्यावेळी विष्णू म्हणाले, तू माझ्यापासून उत्पन्न झाला आहेस, तू मला विसरला आहेस, मायेने तू मोहित झाला आहेस. मी विश्वाचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. व्यक्त अव्यक्त विश्व ही सर्व लीला माझीच आहे. मी बुद्धी निर्माण केली, तिच्यातून अहंकार, पंचतंत्रमात्रा, पंचमहाभूते आदीप्रमाणे सर्व भौतिक सृष्टी उत्पन्न केली. असे आम्ही बोलत असताना एक अग्निस्तंभ म्हणजे एक ज्योतिर्मय लिंग प्रकट झाले.
या अग्निस्तंभाचा आरंभ आणि अंत आम्हा काही कळला नाही. त्यामुळे आम्ही हात जोडून त्या ज्योतिर्मय लिंगास प्रार्थना केली की आपला आदी अंत कळत नाही, तरी आपण कोण आहात ते आम्हास सांगावे. अध्याय 7 समाप्त. अध्याय 8. ब्रह्मा आणि विष्णूंना शिवजींचे दिव्य दर्शन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, मी आणि विष्णू त्या दिव्य अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झालेल्या परमेश्वराच्या दर्शनासाठी अतिशय उत्सुक होतो. हात जोडून दर्शन देण्याची प्रार्थना केली. त्यावेळी अचानक अग्निस्तंभातून अर्थात त्या ज्योतिर्मय दिव्यलिंगातून ओंकार शब्दरूप नाद प्रकट झाला. प्रारंभी हा ओंकार कुठून प्रकट होतो ते काही कळेना. आम्ही त्या आवाजाचा शोध घेऊ लागलो. त्यावेळी विष्णूंना त्या लिंगाच्या डाव्या बाजूला सनातन आदिवर्ण अकाराचे, डाव्या बाजूला उकाराचे आणि मध्यभागी मकाराचे दर्शन झाले. त्या अक्षर मात्रातून ओंकाराचा ध्वनी होतो. ओंकारमधील अकार हा सूर्यासमान होता, उकार हा अग्निसमान दीप्यमान होता, मकार हा चंद्रासमान शीतल प्रकाश देणारा होता. त्यावेळी वर पाहिले तर अमृत स्वरूप परब्रह्माचा साक्षात्कार झाला. त्यावेळी हा दिव्य अग्निस्तंभ कोठून प्रकट झाला हे जाणण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. तेथे एक ऋषी आले आणि म्हणाले, हे विष्णू, शब्द ब्रह्ममय शरीर असलेले परब्रह्म स्वरूप महादेवच त्या दिव्य लिंगाच्या स्वरूपात प्रकट झालेले आहेत. ते मन आणि वाणीच्या पलीकडचे आहेत. प्रणव हा एकाक्षर परब्रह्मवाचक आहे. ते परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे. अ, उ, म या तीन अक्षर मात्रामध्ये तेच अधिष्ठित आहेत. हा सर्व अभिप्राय व्यक्त करण्यासाठी दिव्य ज्योतिस्वरूप सदाशिवाने ओम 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 असा उच्चार केला. त्यावेळी मी आणि भगवान विष्णूंनी भगवान महादेवांचे दिव्य स्वरूप पाहिले. त्यांना 5 मुखे आणि 10 हात होते. ते गौरवर्ण होते. ते अत्यंत तेजस्वी दिसत होते. त्यांच्या समवेत भगवती उमादेवी होती. त्या दोघांना नमस्कार करून आम्ही धन्य झालो. त्यावेळी 5 कलांनी युक्त 38 अक्षरांनी संपन्न शुद्ध स्वच्छ अशा ओंकार जनित मंत्राचा साक्षात्कार झाला.
त्यानंतर सर्वश्रेष्ठ मंत्रस्वरूप असे ओम तत्वमासी हे महावाक्य दृष्टीस पडले. मग चतुर्वेद पुरुषार्थ साध्य करून देणारा बुद्धिस्वरूप गायत्री मंत्र दृष्टीस पडला. त्यानंतर मृत्युंजय मंत्र, पंचाक्षरी मंत्र, दक्षिणामूर्ती मंत्र आणि चिंतामणी मंत्र समोर दिसू लागले. भगवान श्रीहरी त्या मंत्राचा जप करू लागले. त्यानंतर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद हे ज्याचे स्वरूप आहे, जे ईश्वराचे ईश्वरूप आहे, जे सर्वांना प्रिय आहेत, ज्यांचे अंतःकरण अतिशय सौम्य आहे, जो पुराण पुरुष आहे, जे देवांचे देव आहेत, ते माझे अधिपती आहेत. ते उत्पत्ती, स्थिती आणि संहार करते आहेत आणि जे परम कल्याणकारी आहे त्या वरदायक सांबशिवाची मी आणि श्री विष्णूंनी अंतःकरणापासून प्रेमपूर्वक स्तुती केली. अध्याय 8वा समाप्त. अध्याय 9वा शिवजींच्या मूळ तत्वाचे वर्णन. ब्रह्मदेव पुढे नारदांना म्हणाले, मी आणि विष्णूंनी केलेली स्तुती ऐकून भगवान शिव अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी आपले अक्षर ब्रह्ममय दिव्य स्वरूप आवरून घेतले आणि सगुण रूपाने साकार झाले. त्याच्याबरोबर भगवती उमा होती. त्यांना 5 मुखे, 15 नेत्र, मस्तकी जटा, त्यावर चंद्रकोर, भाळी त्रिपुंड, नीलवर्णकंठ, 10 भुजा आणि सर्वांगी भस्म लावलेले, विविध आभूषणांनी युक्त सर्वांग सुंदर आदिनाथांना उमेसहित पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. हात जोडून आम्ही त्यांची स्तुती करू लागलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला वेदांचे ज्ञान दिले. आम्ही नमस्कार केला. त्यांना म्हणालो, हे महाप्रभू, आपण कशामुळे प्रसन्न होता? आपले पूजन कसे करावे? आपले कार्य कोणते हे जाणून घेण्याची इच्छा आहे. भगवान शिव म्हणाले, हे श्रेष्ठ देवांनो, आपल्या शुद्ध भक्तीने संतुष्ट झालेलो आहे. माझ्या लिंगाची पूजा करा. लिंग हे माझे स्वरूप आहे. त्याच्या पूजनाने पूजकाला इच्छित फल प्राप्त होते. हे ब्रह्मा, तू माझ्या आज्ञेने सर्व सृष्टीची रचना कर. हे विष्णू, सर्व सृष्टीचे पालन कर. शिवजी म्हणाले, मी सगुण आहे तसा निर्गुणही आहे. मी सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे. मी निर्विकार परब्रह्म आहे. मी सृष्टीची निर्मिती करतो, त्याचे पालन करतो आणि त्याचा संहारही करतो.
मीच ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र ही तीन स्वरूपे धारण करून कार्य करतो. मज निर्गुण परमात्म्याला कोणत्याही स्वयोगाने बंधन प्राप्त होत नाही. रुद्र हे माझे स्वरूप असून त्याच्यात आणि माझ्यात भेद करू नये. कार्यात भेद असला तरी कारणात भेद नाही. सर्वत्र शिवरूपच पाहिले पाहिजे. माझे सनातन रूप सर्व कथांमध्ये अधिष्ठित आहे. म्हणून ब्रह्मदेव, विष्णू, रुद्र यांच्यात भेद करू नये. चराचर प्राणीमात्रांविषयी भेद करू नये. हरिहरमध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही. असा जो वागतो तो मला सर्वात प्रिय आहे. माझ्या उजव्या अंगातून ब्रह्मा प्रकट झाला, डाव्या अंगातून विष्णू प्रकट झाला, माझ्या हृदयातून रुद्र प्रकट झाले, जे पुरुष प्रकृतीच्या पलीकडे आहे. तीन गुणांचे ऐश्वर धारण करत असलो तरी मी गुणातीत आहे. मी सर्वव्यापी एकमेव परमात्मा आहे. हे विष्णू, तू माझ्या आज्ञेने सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाचेही पालन कर. त्यामुळे तू त्रैलोक्यात पूजनीय होशील. अध्याय 9 समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.